Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
करा रिपीट, बोला.
1935 साली इथं कोपरगाव तिकडचे, म्हणजे तिकडनं सगळे माळी लोक अकलूजला आले आणि अकलूज जमीन चांगली आहे बघितल्यावर त्यांनी अकलूजमध्ये कारखाना काढायचं ठरवलं मायनगरला. मायनगरला आता ती जी कारखाना झाला त्यावेळेस ती स्थापन झालं.
दी सासवड शुगर फॅक्टरी.
हां, ते सासवड माळी.
सासवड माळी शुगर फॅक्टरी.
हां, तर ती स्थापन झाल्यानंतर जमिनी त्यांनी काय केल्या, जेवढे आजूबाजूचे त्यांच्या शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेतल्या आणि त्यांना एक ठराविक खंड दिला.
शेतकरी आहेत.
आता 1977 साली काय केलं, मी GST
एकरी खंड किती होता त्यावेळेस?
काय 10 रुपये, 5 रुपये काय असेल ती.
जी आहे, हां.
मग नंतर 1977 साली मी एक सोलापूरच्या ह्याच्यात केस लावली. काय झालं, 1961 साली एक कायदा महाराष्ट्र स्थापन झाल्यावर एक कायदा झाला. तर त्याच्या आधी मुंबई राज्य होतं. महाराष्ट्र आल्यावर यशवंत चव्हाणांनी एक कायदा केला की कुठल्याही ह्याला 18 एकरापेक्षा बागायती जमीन ठेवता येणार नाही.
बरं, सिलिंग ॲक्ट.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.